आणि आता पुढची बातमी, Laxman Hake आणि कार्यकर्ते मराठा कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून गेलेत. Laxman Hake, माऊली हळणवर आणि मराठा नेते धनाजी साखळकर यांच्यात धराधरी झाली आहे. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे हा वाद काही काळ निवळलाय. तर हाके आणि कार्यकर्ते मराठा कार्यकर्त्यांच्या अंगावर धावून गेलेले आहेत. एकमेकांच्या अंगावर जात हाणामारी झाली आहे. तर Laxman Hake आणि मराठा कार्यकर्त्यांमध्ये काही कारणावरून वाद झालाय, हाणामारी झाली आहे आणि पोलिसांच्या मध्यस्थीमुळे हा वाद थांबलाय. तिकडे Bacchu Kadu यांनी उच्च न्यायालयावर केलेल्या वक्तव्यावर खंडपीठानं नाराजी व्यक्त केली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते Bacchu Kadu यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी आंदोलनावर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं कठोर भूमिका घेतली होती. महामार्ग अडवल्याबद्दल तात्काळ मोकळा करण्याचे आदेश दिले आणि त्यानंतर न्यायालयावर Bacchu Kadu यांनी केलेल्या टीकेची दखल घेतली. शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर न्यायालयानं अनेक सकारात्मक आदेश दिले, त्यांचा अभ्यास करा आणि मग विधान करा असं म्हणत न्यायालयानं बच्चू कडूला फटकारलंय.